कुंभ रास. कुंभ राशीसाठी हा आठवडा संमिश्र फलदायक असणार असून तुम्हाला अनेक बाबतीत यश मिळेल. काही ठिकाणी तुम्हाला संयम ठेवावा लागेल. तुमच्या बुद्धिमत्तेच्या आणि संवादाच्या जोरावर तुम्ही अनेक गोष्टी या आठवड्यात सहज साध्य करू शकाल. मात्र डोक्यावर बर्फ आणि तोंडात साखर ठेवा. तुमच्या कामामध्ये अधिक लक्ष केंद्रित केल्यास तुम्ही चांगले परिणाम मिळवू शकाल. करिअरच्या दृष्टीने हा आठवडा चांगला असणार असून तुम्ही तुमच्या कामामध्ये अधिक सक्रिय राहाल. तुमच्या कामाची सर्वतोपरी प्रशंसा होईल. तुम्हाला नवीन संधी देखील मिळतील. कामाच्या ठिकाणी वरिष्ठांकडून सहकार्य मिळेल. तुम्ही तुमच्या सहकाऱ्यांशी चांगले संबंध ठेवल्यास तुमचे काम सोपे होणार आहे. व्यावसायिकांनी या आठवड्यात नवीन योजनांवर काम करणे फायदेशीर ठरेल. नवीन प्रकल्पांमध्ये गुंतवणूक करण्यापूर्वी त्याबाबत योग्य नियोजन करणं आवश्यक आहे. आर्थिकदृष्ट्या कुंभ राशीच्या जातकांना हा आठवडा सामान्य राहणार असून तुमच्या खर्चावर नियंत्रण ठेवा, अन्यथा बजेट बिघडण्याची शक्यता आहे. कोणतेही मोठे गुंतवणुकीचे निर्णय घेण्यापूर्वी तज्ज्ञांचा सल्ला जरूर घ्या. जुने कर्ज या आठवड्यात फेडण्याचा प्रयत्न करा. नियोजित मार्गानेच पुढे जा. प्रेम आणि नातेसंबंधामध्ये गैरसमज निर्माण होणार नाहीत याची योग्य ती काळजी घ्या. वादापासून दूर राहा, संवाद साधा. त्यामुळे तुमच्या जोडीदारासोबत मोकळेपणाने संवाद साधू शकाल. कुटुंबातील सदस्यांसोबतचे संबंध चांगले ठेवण्याचा प्रयत्न करा. लहान सहान गोष्टीवरून वाद घालणे टाळा. अविवाहित लोकांसाठी नवीन प्रेमसंबंध सुरू होण्याची शक्यता आहे. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. कामाच्या ताणामुळे डोकेदुखी किंवा पोटाच्या संबंधित तक्रारी निर्माण होऊ शकतात. नियमित योग व ध्यान केल्याने तुम्हाला मानसिक शांती मिळेल. बाहेरचे खाणे शक्यतो टाळा. पौष्टिक आहारावर भर द्या. विद्यार्थ्यांसाठी हा आठवडा संमिश्र स्वरूपाचा असणार असून तुमच्या हुशार मित्रांची योग्य ती मदत घ्या. अभ्यासावर लक्ष केंद्रित करा. शिक्षकांच्या सूचनांकडे लक्ष द्या. कुंभ राशीसाठी या आठवड्याचा शुभ अंक आहे 4, शुभ रंग आहे निळा, शुभवार आहे शनिवार व शुभ दिनांक आहे 31 ऑगस्ट, 4 व 6 सप्टेंबर. कुंभ राशीसाठी या आठवड्याचा विशेष उपाय, या आठवड्यात श्री शनी महाराजांची पूजा करा. ओम शम शनैश्चराय नमः या मंत्राचा रोज 108 वेळा जप करा. त्यामुळे तुमच्या जीवनातील अडथळे दूर होण्यास मदत होईल आणि तुम्हाला आठवडाभर सकारात्मक ऊर्जा मिळेल.